आताची सर्वात महत्त्वाची बातमी इंदोरमधून येते. इंदोरातील उत्थान नागरी पतसंस्थेत कोट्यवधींचा घोटाळा झाल्याची बातमी समोर आलेली आहे. पदाधिकाऱ्यांकडून ठेवीदारांची चार कोटी चौपन्न लाखांची फसवणूक करण्यात आलेली आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संस्थेच्या अध्यक्षासह एकवीस पदाधिकाऱ्यांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इंदोरातील उत्थान नागरी पतसंस्थेत कोट्यवधीचा घोटाळा करण्यात आलेला आहे. पदाधिकाऱ्यांकडून ठेवीदारांची चार कोटी चौपन्न लाखांची फसवणूक केली असल्याचं उघड झालेलं आहे. संस्थेच्या अध्यक्षासह एकवीस पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या पोलीस तपास सुरू आहे.
ऑडिटमध्ये त्यांच्या लक्षात आलं, सगळी अनियमितता लक्षात आली. संचालक मंडळांकडून गैरवाजवीपणाने कर्ज वाटप केले किंवा ठेवी घेऊन दिल्यात, कमिशन्स दिले गेले लोकांना चुकीच्या पद्धतीने, खोटे रेकॉर्ड्स तयार केले गेले, खोटे रेकॉर्ड्स तयार करून ते शासनाला सबमिट केले गेले. अशा सगळ्या गोष्टी त्यांच्या त्या पाच वर्षाच्या ऑडिटमध्ये त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी तसा अहवाल तो त्यांच्या सहकारी निबंधक यांना पाठवला होता. त्यांच्या आदेशानुसार ते तक्रार दाखल करायला आले होते. त्याप्रमाणे आपण एकवीस संचालक दोन हजार अठरा पासूनचे त्यांचे जे असलेले वेगवेगळे संचालक असे एकवीस संचालकांच्या विरुद्ध वेगवेगळ्या कलमांन्वये चिटिंग, फॉर्जरी, बनावट कागदपत्र, बनावट हिशोब तयार करणं या कलमांखाली आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चालू आहे.